जे हे आपला व्हिडिओ बघत आहेत त्या सर्वांना एक गोष्ट माहिती आहे की बैलगाडी, दोन बैल असतात, ते गाडी ओढतात आणि त्या बैलगाडीच्या खाली एक श्वान, आपण त्या प्राण्याला मान देऊन आपण त्याला श्वान म्हणूया, ते श्वान हे चालतं आणि त्या श्वानाचा असा समज होतो की ही बैलगाडी जी आहे, ही बैलगाडी ती बैल चालवत नसून ते बैलगाडी आपण चालवतोय, असाच समज महाराष्ट्रामध्ये काही लोकांचा झालेला आहे. त्यांना वाटतं हे जे काही चाललंय ते आमच्यामुळं चाललंय, म्हणजे हिंदुत्व जे आहे किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी हे आमच्यामुळंच आहेत आणि आमच्यामुळं हे सगळं काही सुरळीत चालू आहे, आम्ही आहे तर सर्व आहे, म्हणजे सर्व शक्तिमान आम्हीच आहोत हे दाखवायचा प्रयत्न काही लोक करतात. आणि त्यामध्ये आता हे वक्फ बिल काल पास झालंय, त्यामध्ये वक्फ बिलामध्ये काही सुधारणा आहेत, त्या महत्त्वाच्या होत्या, गरजेच्या होत्या आणि याच्या माध्यमातूनच जे काही वाक्य वक्तव्य समोर आलेत ते आपल्याला या व्हिडिओतून बघायचे. आणि त्यामध्येच sanjay raut नावाच्या माहोताचा राऊत यांचा जे काही एक करेक्ट कार्यक्रम म्हणा किंवा त्यांनी जी फटकेबाजी केलेली आहे फडणवीसांनी, ते नेमकी त्यांच्या तोंडातून असे शब्द कधी ऐकायला मिळाले नव्हते एवढे आक्रमकतेने, ते आपल्याला यातनं बघायचं आहे. बघा, aditya ठाकरे छाती ठणकावून सांगत होते की मला राऊत काकासोबत फिरताना मजा येते, मी घरी जाऊन म्हणजे मातोश्रीला जाऊन आई बाबांना सांगितलं की मला राऊत काकासोबत फिरताना मजा येते. म्हणजे सगळ्याला जी मजा आहे, मजा देणारे sanjay raut, ते aditya ठाकरे असतील किंवा कार्यकर्ते असतील, त्यांचे बेताल वक्तव्य असतील, त्यांचे ते रोजचीच रडगाणी असतील, ते त्यांचं जे वर्तमानपत्र आहे विश्वप्रवक्ते त्याचे ते आहेत आणि ते सगळ्यात जगप्रसिद्ध ते वर्तमानपत्र आणि त्याचे हे स्वतः स्वयंघोषित असे विश्वप्रवक्ते किंवा त्याचे संपादक जे त्यावरती येऊन सकाळी 9 वाजता जे ते गरळ वकतात, सोबतच जे काही चाय बिस्कुटवाले आहेत जाऊन त्याचे ते इंटरव्ह्यू दररोज घेतात आणि त्यातून जो काही रोज पसारा सांगतो तो पसारा दिवसभर ह्या चालतो सोशल मीडियावरती, news चॅनलवरती. हेच राऊत कधी काय बोलतील कधी काय नाही सांगता येत नाही. बघा, त्यांचंच एक वाक्य आहे पूर्वीचं, ते म्हणजे एडजव आहे का तो, ते त्यांनीच बोलले होते काही दिवसापूर्वी किरीट सोमय्याच्या बाबतीमध्ये बोलताना, आणि ते त्यावेळेस खूप गाजले होतं. आता जे waqf board संशोधन जे बिल होतं त्यामध्ये काय सुधारणा आणलेल्या आहेत आणि त्यामध्ये यांचा मुळात आरोप काय होता की या जमिनी उद्योगपतीच्या घशामध्ये घालण्याचा हा डाव आहे. म्हणजे हे फेक नेरेटिव्ह बघा, हे फक्त लोकांमध्ये नेरेटिव्ह पसरवत चाललेत ते की ह्या जमिनी सगळ्या त्यांच्या घशामध्ये घालायच्या आहेत, कुणाच्या? उद्योगपती. waqf board आणि हिंदुत्व, हिंदू या दोघांचा काहीही परस्पर संबंध नाही.
हे राऊतांचं वाक्य आहे, हेच काही ते सपाचे नेते आहेत त्यांचं वाक्य, सगळ्यांचं हेच आहे. या सगळ्या एकाच वंशावळीचे लोक आहेत हे. या सर्वांचं एवढंच म्हणणं आहे की हिंदुत्व आणि वक्फचा काय संबंध आहे का? मग ज्या देवळावरती, मंदिरावरती, त्यानंतर बुद्ध स्तूपावरती जे काही यांनी आक्रमण केले वक्फनी, ज्यावरती बोट दाखवायचं ती वस्तू, ती वास्तू, ती जमीन आमची आहे म्हणायची आणि त्याचे कुठलीही प्रकारची अपील करता येत नव्हती. त्याच्या बाबतीमध्ये कुठलाही कायदा नव्हता. हे जे काय चालायचं हे यांच्याच माध्यमातून चालायचं आणि ज्यावरती ते आपला हक्क दाखवायचे त्यामध्ये एका महिन्याची नोटीस निघायची आणि त्यानंतर त्या जागेवरती कब्जा व्हायचा. 8 लाख एकरवरती हे आकडा येऊन गेलाय ह्या मालमत्तेचा. आणि यावरती जे काही हे आपलं गरळ ओकत आहे, जे लोकांना ज्ञान पाजायचा प्रयत्न करत आहेत, हे खूप धोकादायक आहे. आता यावरती बोलताना फडणवीसांनी सांगितले की हे यांच्या मनाची लाचारी आहे, मताची लाचारी आहे. त्यांना मताच्या लाचारीसाठी जाऊन यांचे पाय चाटावे लागतात. नक्कीच बघा, यामध्ये भाजपला विरोध करायचे म्हणून या गोष्टी तुम्ही बघू नका. भाजप ही वक्फ या दोघांचाही काही संबंध नाही. एक waqf board च्या माध्यमातून नेमकं भारतामध्ये कसा नंगानाच चालू आहे, याच्या माध्यमातून जो काही निधी पैसा जो असतो तो पैसा नेमका कुठल्या बाबतीमध्ये वापरतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. आणि ह्या waqf board चा अर्थात ते मुस्लिमांचे सुद्धा काही संबंध नाही. काही मोजकेच लोक हे हँडल करतात आणि ते मोजकेच लोक याचा फायदा घेतात, सर्वसामान्यांना काही देणं घेणं नाही. त्यामुळे बघा, मुस्लिम समाज ही खूप आनंदित आहे या waqf board च्या सुधारणा बिलावरती, कारण याच्यावरती आता नवीन नियमानुसार महिला ही येतील, महिलाला सुद्धा अधिकार प्राप्त होईल. तो अधिकार पूर्वी नव्हता, पहिले त्यांना अधिकार मिळालेला आहे 3 तलाकमध्ये, आता हा त्यांना अधिकार मिळाला, हे एक चांगली गोष्ट आहे, वाईट नाही. कुठल्याही गोष्टीमध्ये सुधारणा होणं ही काळाची गरज आहे. पण यावरती फक्त मताची लाचारी म्हणजे काही लोकांची दाढी कुरवाळण्यासाठी, काही लोकांना खुश करण्यासाठी आपण नेमकं काय करत आहोत, आपण भारताला किती पाठीमागे घेऊन जात आहोत, या सगळ्या गोष्टीचा काही लोकांना फरकच पडत नाही. काही लोकांना फक्त ते मतं दिसतात, त्या टोप्या दिसतात, ते दाढी दिसते, पण नेमकं आपण दाढी कुणाची कुरवाळायची, आपल्याला कुणाच्या पाठीमागं नेहमी उभं राहायचे आहे. हे बघा, राजकीय तुमचा विरोध आहे, तुम्ही राजकीय विरोधक आहात, तुम्ही ठणकावून तुम्ही विरोधामध्ये राहा. तुमचं जे विरोधकत्व आहे ते नवीन योजनासाठी म्हणा किंवा नवीन कुठल्या स्कीमसाठी, जनकल्याणासाठी असावं. आणि एखाद्या वेळेस शासन चुकीचा निर्णय घेत असेल त्याला तुम्ही विरोध करा, पण इथं विरोध होते कुठला, विरोध होतो यांचा याच्यावरती. आणि त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणून सांगितलं फडणवीसांनी की मताची लाचारी जी आहे ती लाचारी वाढली आहे आणि या लोकांना पाय चाटायची सवय आहे किंवा पाय चाटायचे आहे त्या लोकांचे, म्हणून ते लाळ घोटणीपणा करतात, म्हणून यांचा विरोध आहे. हे waqf board हे जाचक नियम होते याचा विरोध नाही, फक्त त्या समोरच्या लोकांना आपल्याला विरोध करायचे आहे, यांच्या विरोधामध्ये आपल्याला थांबायचे आहे म्हणून फक्त विरोध चालू आहे. आणि यामध्येच सगळ्यात अग्रेसर नाव एखादं असतं या गोष्टीमध्ये. काँग्रेसहून जास्त, सभाहून जास्त ते म्हणजे sanjay raut. कारण राऊतांना असं वाटतंय की आपणच जे काय ते आपणच सर्व आहो, मीडिया म्हणजे आपणच आहे, सगळंच आपण आहे, म्हणजे आपणच विश्वप्रवक्ते आहे, आपणच सगळं काय आहे. मग ते वारंवार बघा बोलायचे पाठीमागं शिव्या, ज्या ते माईकवर जाऊन थुकायचे, थुक करून माईकवरती, इथपर्यंत हे असे महत्त्वाचे आणि श्रेष्ठ असे प्रवक्ते आहेत. मग या प्रवक्त्या ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसांना पत्रकारांनी विचारलं की हिंदुत्व आणि waqf board यांचा काहीही संबंध नाही परस्पर, असं संजय राऊतांनी म्हटलंय, त्यावेळेस फडणवीसांचं पहिलं स्टेटमेंट काय असेल, तुम्हाला काय वाटतं? त्यावेळेस फडणवीसांनी काय म्हणलं असेल? तोच वाक्य, जे वाक्य संजय राऊतांनी म्हणलं होता, कुठलं वाक्य, कोण आहे तो एडझवा, कोण आहे तो, तेच वाक्य देवाभाऊंनी बोलले, पण तो शब्द न घेता ते फक्त म्हणले कोण आहे तो राऊत, कोण आहे तो. ज्यावेळेस पत्रकार म्हणले की तो राऊतांनी असं असं बोललंय, त्यावेळेस ते म्हणतात कोण आहे तो. म्हणजे या ठिकाणी दाखवून द्यायचं की ह्या राऊतांच्या बोलण्याला, राऊतांच्या वक्तव्याला काडी मात्र सुद्धा महत्त्व नाही. त्यांचे वक्तव्य डायरेक्ट गुंडाळून ते कचरा कुंडीत जातात, इथपर्यंत त्यांची लायकी आहे. ही एकाच वाक्यातून देवा फडणवीस साहेबांना हे दाखवलेलं आहे. आणि माझ्या लेवलचे मला प्रश्न विचारायचे, म्हणजे लेवल बघा, माझी लेवल, आता ते खासदार आहेत राज्यसभेचे, लोकसभा राज्यसभेमध्ये, पण माझ्या लेवलचे जे माझ्या लेवलला जे लोक आहेत, ज्यांची कुवत म्हणा किंवा ऐपत माझ्या लेवलची आहे, त्या लेवलच्याच लोकांपर्यंत तुम्ही प्रश्न विचारा. हा तुमच्या प्रश्नाचा स्तर हा खाली गेला आहे. असं बोलण्याचा उद्देश म्हणजे याच दोन वाक्यातून राऊत कोण आहे तो, राऊत म्हणजे ह्या राजकारणामध्ये राऊत नावाचा किडा कुठंच नाही हे दाखवून त्यातून दिलंय देवाभाऊन. आणि त्यांची माझ्यासोबत बोलायची, त्यांच्यावरती बोलायची माझी त्याची लायकी नाही, त्यातून हे पण दाखवलं. ह्या दोन गोष्टी काय आहेत, तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या.
बाजूनेच ते निर्णय करतील, पण त्यांना केवळ लांगुल चालन करायचं आहे, केवळ मतांची लाचारी आहे, त्यामुळे पाय चाटायचे आहेत आणि म्हणून या बिलाचा ते विरोध करतायत.
waqf board आणि हिंदुत्वाचा संबंध काय असा इथे प्रश्न आता तुम्हाला उपस्थित करताय.
कोण करताय?
ठाकरे गटाकडून राऊतांनी ट्विट केलेलं आहे.
कोण आहे ते? कोण आहे ते? कोण आहे? तुम्हाला मी 10 वेळा सांगितलंय, माझ्या लेवलचे प्रश्न विचारत जा, नाही तर मला तुमच्या बुद्धीची क्यू करावी लागेल.
waqf board आणि हिंदुत्वाचा संबंध काय असा इथे प्रश्न आता तुम्हाला उपस्थित करताय.
कोण करताय?
ठाकरे गटाकडून राऊतांनी ट्विट केलेलं आहे.
कोण आहे ते? कोण आहे ते? कोण आहे? तुम्हाला मी 10 वेळा सांगितलंय, माझ्या लेवलचे प्रश्न विचारत जा, नाही तर मला तुमच्या बुद्धीची क्यू करावी लागेल.
म्हणजे काय होते बघा, ज्याप्रमाणे एका डबक्यामध्ये बेंडूक राहतो आणि बेंडकाला असं वाटायला लागतं हळूहळू की हे डबकच म्हणजे आपलं विश्व आहे आणि ह्या डबक्याच्या बाहेर दुनियाच नाही, असं त्या राऊतांचं झालंय. तेच काही 4-2 मीडियावाले तेच यांचं जगविख्यात असं ते मामना नावाचं पत्रक, त्यामधले हे स्वयंघोषित विश्वप्रवक्ते आणि ह्या यांचे फॅन्स म्हणजे aditya ठाकरे, त्यांना यांच्यासोबत फिरण्यासाठी मजा वाटते, मजा येते. हे असे काही लोक फक्त यांना वाहवा करतात, टाळ्या वाजवतात आणि त्यात ते खुश होतात. पण त्यांची लायकी काय आहे, त्यांची अवकात काय आहे, त्यांनी ह्या 2 ते 3 शब्दांमध्ये समर्पक असं दाखवून दिलेलं आहे. आणि याच्या माध्यमातून मग पत्रकारांना थोडी खाज असतेच. त्यांनी एक प्रश्न विचारला की बीडमध्ये बोलताना अजित पवारांनी बोललं होतं की काकांचा मला आशीर्वाद आहे, की काकाच्या आशीर्वादाने हे सगळं काही चांगलं चाललं. त्यावरती फडणवीसांनी सांगितले, काकांचा आशीर्वाद तर असतो सर्वांना, मोठ्यांचा आशीर्वाद हा लहानांना असावा आणि ते सदिच्छा म्हणा किंवा तो आशीर्वाद, शुभाशीर्वाद किंवा पाठीमागं हात हा मोठ्यांचा लहानावरती असावा, त्यामध्ये काही दुमत नाही. या गोष्टीची सर्व सहमत असतील, कारण सर्वच लोक आपल्या मोठ्यांचा आदर ठेवतात. त्याला काही अपवाद आहे तर राऊतासारखे, ठाकरेसारखे लोक त्यांनी आपल्या वडिलांचं नाव, पक्ष, चिन्ह ते सांभाळू शकले नाहीत, ते विचारधारा ते सांभाळू शकले नाहीत, किंवा ते त्यांचं जे बाळासाहेबांची शिवसेनेचं जे ब्रीद होतं तेही ते राखू शकले नाहीत. काही अपवाद आहेत, पण या ठिकाणी बोलताना ते बोलले की काकांना फक्त आशीर्वाद ठेवण्या एवढंच अजित पवारांनी त्यांना ठेवलेलं आहे, म्हणजे आशीर्वादा एवढंच त्यांना मर्यादित हे ठेवलेलं आहे. म्हणजे त्यांची अवस्था ही अशी केली आहे की सिंह आहे, कसं मोठा असा बलाढ्य असा सिंह आहे, पण त्याला एकही दात नाही, तो कुठलेही शिकार करू शकत नाही, असं त्यांना सांगायचं असावं. काकाला काही लोक म्हणतात सिंह आहे, वाघ आहे, हे आहे, अमुक आहे, तमुक आहे, पण त्या सिंहाला आता एकही दात नाही. तो सिंह असूनही सध्या त्याची अवस्था ही मांजरासारखी झाली आहे, हे त्यांना दाखवून द्यायचं याच्या माध्यमातून. म्हणजे बघा, नेमकंच बोलताना फक्त राऊतच या गोष्टीवरती असं बोलतील असं नाही, या गोष्टीवरती कुठलीही व्यक्ती बोलते. पण devendra fadnvis बोलताना नेहमी प्रत्येक जे गोष्ट असते बोललेली त्याला त्यांचा रिप्लाय असतो, पण त्याला थोडी वेळ असते, वेळ देऊन वेळ देऊन त्यांचा रिप्लाय येत असतो, पण त्या रिप्लायच्या माध्यमातून काहीतरी गंभीर असं सूचक काहीतरी वक्तव्य असतं. आता नेमकं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये हे बघायचं आहे, राऊत कोण आहे हे फडणवीसांना माहिती नाही. याचा अर्थ महाराष्ट्रामधील राजकारणामध्ये राऊत नावाचा कोणी माणूस होता का, असा सुद्धा लोकांना परत नंतर प्रश्न पडेल. हा राऊत कोण होता बाबा नेमकं? म्हणजे इथपर्यंत यांचं राजकीय जे अस्तित्व आहे येऊन राहू शकतं. आणि जे पुढलं आहे म्हणजे ते म्हणजे माझ्या लेवलचे प्रश्न मला विचारायचे, म्हणजे जे आमदारच्या वरची लेवल खासदार असते आणि हे मुख्यमंत्री आहेत, पण त्यांची लेवल हे त्यांच्या लेवलचे sanjay raut नाहीत. म्हणजे आता संजय राऊतांची पुढली लेवल कुठली असेल हे सुद्धा महाराष्ट्राला बघणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे तुमचं जे तुम्हाला वाटायचं की खतखत बघा वाटते नेहमी की संजय राऊताचा भोंगा सकाळी काय वाजल आणि त्यावरती त्यांचे जे काही चहा बिस्कुटवाले काय आहेत ते नेमकं त्यांना नेरेटिव्ह काय करतील, पण ह्या सगळे नेरेटिव्ह सगळे ह्या गोष्टी फक्त 2 ते 3 वाक्यामध्ये देवाभाऊने हाणून पाडले आहेत. यावर तुमचं मत काय नक्कीच सांगा. आणि तुम्हाला यामधील एखादं तरी मत आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि खाली तुम्ही कमेंटमध्ये उद्धार करा ह्या विश्व प्रवक्त्याचा. तुमची एक ती जबाबदारी आहे त्याच्याविषयी बोलायची. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. नमस्कार, उद्या भेटू परत. जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.